आज आपण इथे Corn masala बघणार आहोत आणि दुसरा Corn Raita असे दोन आपण डिशेस बघणार आहोत. अगदी खास कॉर्नपासून अगदी व्यवस्थित अशा छानपैकी आवडीने खाता येतील अशा आपण इथे दोन डिशेस बघणार आहोत, Corn masala आणि Corn Raita. आपण रेसिपी बघायच्या आधी तुमचं Jyoti's Kitchenमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे एक मोठा ताजा असा कणीस घेतलेला आहे. आता कणीस घेताना तो पण आपल्याला जेव्हा आपण बाजारातून कणीस घेतो त्यावेळी आपल्याला थोडा भाग चेक करायचा. वरचा जो टोकाचा भाग आहे तो थोडासा खोलून कीड कुठे लागली का बघायचे. शक्यतो थोडंसं वरच्या भागाला आळी वगैरे लागलेली असते, त्याच्यामुळे दाणे पण मग खराब लागतात. आणि मग असा शोधून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण कणसाचा जो वरील भाग आहे तो आपल्याला पूर्ण काढून पूर्ण अख्खं कणीस काढून घ्यायचा आहे. हे पूर्ण आपण सगळे त्याच्या वरचा जो भाग आहे, कवर जो आहे तो आपल्याला पूर्ण काढून आतले पूर्ण दाणे आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. दाणे काढताना पण आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने काढायचे आहेत. इथे आपल्याला दोन भागाच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला कणसाचे हातानेच दोन भाग करायचे आहेत. इथे सुरीचा उपयोग करायचा नाही, कारण हाताने पूर्ण आपण मध्ये सेंटरला त्याला कट करणार आहोत. कट केल्यानंतर आपण इथे दाणे काढायला सुरुवात करणार आहोत. दाणे काढताना आपल्याला फक्त अंगठ्याचा भाग त्यावरती फिरवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण सगळे दाणे आपण पटापट काढून घेणार आहोत. नेहमी आपण दाणे काढताना क्रॉस अंगठ्याचा भाग त्या दाण्यांवरनं फिरवायचा, म्हणजे ते पटापट निघतात आणि निघायला पण सोपे पडतात. अशा पद्धतीने आपण सगळे दाणे व्यवस्थित काढून घेऊया. इथे आपण दाणे काढून घेऊया. आणि मका हा अगदी असा खायला म्हटलं तर मुलं खात नाहीत, त्यामुळे आपण अशा दोन डिशेस जर तयार केला तर मुलं आवडीने खातात आणि मका हा खूप चांगला पौष्टिक असा आहे. इथे आपण मक्याचे पूर्ण दाणे काढून घेतलेले आहेत. इथे पॅन गरम करून थोडेसे तेल घालून घ्यायचे आहे. तेल पूर्णपणे तापल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवरती मक्याचे दाणे घालून घ्यायचे आहेत.
इथे मक्याच्या दाण्यांचा कलर बदलेल असं आपण इथे जेमतेम पाच मिनटं तरी आपण इथे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे थंड करत ठेवायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला दोन बाऊलमध्ये काढून घ्यायचे आहेत. मक्याचे दाणे दोन बाऊलमध्ये आपल्याला निम्मे निम्मे करून घ्यायचे आहेत. इथे अगदी बारीक चिरलेला कांदा पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. कांदा जेवढा तुम्ही बारीक चिरून घ्याल तेवढं ते मक्याच्या दाण्यांमध्ये कांदा मिळून येतो. आता इथे दोन्ही बाऊलमध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा घालून झाल्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेला टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पण अगदी बारीक चिरूनच घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही बारीक चिरून घ्याल तेवढं ते पूर्ण सगळं व्यवस्थित मिळून येतं आणि खाताना पण अगदी चवीला व्यवस्थित लागतं. इथे आपल्याला एकाच बाऊलमध्ये लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. इथे दोन्ही बाऊलमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर ज्या बाऊलमध्ये आपण मिरची पावडर घातलेली आहे त्या बाऊलमध्ये आपल्याला एक चौथ भाग लिंबाचा पिळून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाऊलमध्ये आपल्याला दोन चमचा दही घालून घ्यायचं आहे. दही घालून झाल्यानंतर आपल्याला मिश्रण व्यवस्थित एकसारखे ढवळून घ्यायचं आहे. दही घातलेलं जे आहे कॉर्न तो आपला रायता तयार झाला आहे.
दुसरा जो बाऊल आहे तो आपला Corn masala तयार झालेला आहे, तो पण आपण मिश्रण एकत्रित करून व्यवस्थित ढवळून घेऊया. अशा पद्धतीने आपला रायता कॉर्न आणि Masala corn असे दोन डिशेस आपल्या इथे तयार झालेले आहेत. इथे तुमच्या आवडीनुसार थोडीफार मध्यम तिखटाची मिरची पण घालू शकता.